त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. यानंतर मी आबासाहेब पटवारींना विनंती करतो की आपण कृपया डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यावे. आपल्याकडे माईक ठेवलेला आहे.
आदरणीय भावी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मी इथे भाषण करायला उभा नाही. हाच तो चौक आहे, हाच तो चौक आहे की जिथे डोंबिवली योग्य माणसाला मतदान करून पुढे आणते, म्हणून मी तुमचा उल्लेख आदरणीय भावी खासदार असा केलेला आहे. डॉक्टर, तुम्हाला जरा आश्चर्य वाटेल, काल मी मोदींना फोन केला आणि त्यांना म्हटलं होतं की पहिला अटलजींचा कार्यक्रम डोंबिवलीमध्ये ठरला होता, तेव्हा तुमचाही पहिला कार्यक्रम डोंबिवलीमध्ये ठरावा. सुदैवाने माझी ओळख आहे, मी आत्ता निमंत्रण त्यांना दिलंय कारण आम्हाला विश्वास आहे. मी भाषण करावं भाई नाही, त्या बाजी प्रभू चौकापर्यंत जी मंडळी डोंबिवलीची आहेत ही सगळी युतीची मंडळी आहेत आणि मी त्यांना आवाहन करणार आहे की आपण केवळ मतदार नाही, आजपासून कार्यकर्ते बना. आपल्याला एकनाथजींनी जे आवाहन केलं आहे ते जास्तीत जास्त मतांनी आपला उमेदवार निवडून आला पाहिजे. एक तरुण तडफदार नव्या युगाचा साक्षीदार असणारा बाळासाहेबांच्या विचारप्रणालीवर पुढे. आश्चर्य वाटेल तुम्हाला, आणखी एक गोष्ट सांगतो. सकाळी माझ्या मुलाचा ह्युस्टनहून फोन आला अमेरिकेतून, कोण कॅन्डिडेट आपला? मी त्यांना सांगितलं डॉक्टर श्रीकांत शिंदे काय म्हणताय, आणि त्यांनी एकंदर 151 लोकांची यादी सांगितली की ज्यांना तो डोंबिवलीतल्या लोकांना ईमेल करणार आहे. कशा प्रकारे तुमचा प्रकार चालला आहे हे तुम्हाला कळावं, तुम्हाला कळावं. ह्या डोंबिवलीतला घरटी नव्हे इतकी मंडळी विदेशात आहेत, ही सगळी मंडळी तिथून तुमचा प्रचार करणार आहेत, आम्ही सगळे करणार आहोत, यात नवल काय? मी परमेश्वराला प्रार्थना करतो, तुम्ही गणेश मंदिराच्या परिसरात आहेत, हा देव सर्वांना यशस्वी करणार आहे, तो तुम्हाला नक्की यशस्वी करेल. या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला आशीर्वाद आणि विश्वास देतो. धन्यवाद.